संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने हाहाकार माजवला आहे. त्यानुसार सोलापूर शहरात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला व होत आहे. या अतिवृष्टीमुळे शहरवासियांचे मोठे नुकसान होऊन अद्यापही जनजीवन सुरळीत झाले नाही. या सर्व पार्श्वभूमीवर सोलापुरातील पूर्व विभागातील सर्व नवरात्र मंडळांनी नवरात्रोत्सवातील शिलंगणाची मिरवणूक न काढता त्याला होणारा खर्च शहरवासियांचे पुनर्वसन करण्यासाठी मंडळाने स्वतः प्रत्यक्ष आपदग्रस्त लोकांना द्यावा किंवा जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करावा, असे आवाहन पूर्व विभाग नवरात्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी पूर्व विभागातील सार्वजनिक नवरात्र मंडळांना केले आहे.
नमस्कार. ऐराजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. पूर्व विभाग मध्यवर्ती नवरात्र महोत्सव महामंडळाचा संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज आपल्याला विनम्र आवाहन करीत आहे की सोलापुरामध्ये कधी नाही एवढं मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये अनाके अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, गरिबांचे कामं गेले, अनेक लोक उपाशी तपाशी झालेले आहेत. सुरुवातीला तीन चार दिवस जो पाऊस पडला त्या पावसामध्ये पूर्ण स पूर्ण कुटुंब आणि सकल भागामध्ये, झोपडपट्टी भागामध्ये, गरीब वस्त्यामध्ये आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये पाणी जाऊन त्यांना अत्यंत हाल आणि नुकसान सहन करावं लागलं. अशा परिस्थितीमध्ये थोडं पाणी ओसरून परिस्थिती सुधारतील सुधरेल असं वाटत असताना परत पाऊस आला. या पावसाळ्यामुळे तर पूर्णपणे कोलमडून गेला. तेवढ्यात आपला नवरात्र उत्सव आला. आई तुळजाभवानी, आई जगन्माता आपल्याला तरीही इतर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जो पाऊस आहे त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात आला तर आपली अवस्था आहे. यामध्ये प्रशासन पूर्णपणे मदत करण्यामध्ये किंवा पाणीचा निचरा करण्यामध्ये महानगरपालिका अपयश ठरलेले दिसून येते. असो, पण पूर्व विभागातील सर्व नवरात्र मंडळांना, सार्वजनिक नवरात्र मंडळांना माझी विनंती आहे की मध्यवर्ती मंडळाचा अध्यक्ष म्हणून आपल्याला मी साष्टांग नमस्कार करून विनंती करतो की प्रशासनाचा मदताची आपण अपेक्षा न करता, कारण का पूर्व विभाग कष्टकऱ्यांचा स्वावलंबी लोकांचा किंवा हातावर पोट असलेल्या लोकांचा भाग आहे. त्या भागामध्ये जो झोपडपट्ट्या जास्त आहेत, त्या भागामध्ये गरीब वस्त्या भरपूर आहेत. कारखान्यामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे, विडी कारखान्यामध्ये आपण पाहिलेलं आहे, यंत्रमाग कारखान्यातसुद्धा पाणी गेलं. अशा परिस्थितीमध्ये आपल्या भागातील नागरिकांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे. सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळ म्हणून आपलं कर्तव्य आहे. म्हणून सर्व मंडळांना मी विनंती करते, हात जोडून विनंती करतो की आपल्याला या बाबतीमध्ये बरोबर वाटेल किंवा चांगलं वाटेल ना वाटेल तो प्रश्न नाही, परंतु त्यांना आधार देण्यासाठी आपण नवरात्र महोत्सव मंडळाच्या माध्यमातून जो विसर्जन मिरवणूक किंवा शिलंगणाची मिरवणूक काढतो, दसऱ्याची मिरवणूक काढतो, तो मिरवणूक न काढता ज्याला होणारा खर्च आपण बाजूला काढून किंवा त्यांना होणारा खर्च न करता हे आपत अतिवृष्टीमध्ये आपदग्रस्त झालेल्या, नुकसान झालेल्या गोरगरिबांना, झोपडपट्टीवासियांना, कामगारांना, तो मग विडी कामगार असो, यंत्रमाग कामगार असो, शिलाई कामगार असो किंवा इतर किरकोळ कामं करणाऱ्या दुकान दुकानात आस्थापनामध्ये काम करणारा कामगार असो, ज्यांचं हातावर पोट आहे अशा लोकांना मदत करण्यासाठी मी जाहीर आवाहन करतो. मी आई तुळजाभवानी साकडं घालून या ठिकाणी साक साकडं घालतो की आई तुळजाभवानी आम्हाला सगळ्यांना वाचव. त्या अतिवृष्टीमुळे झालेल्या जो रोगराई येणार आहे, जो काय आपल्याला साथ येणार आहे किंवा जो त्रास होते त्याचा त्रास कमी करून आता आम्हाला वाचव. याचमध्ये आपली सुद्धा भूमिका आहे की आपल्या नव विसर नवरात्र मंडळाच्या विसर्जन मिरवणूक, शिलंगणाची मिरवणूक, दसऱ्याची मिरवणूक न काढता त्यांना मदत करा, स्वतः जाऊन मदत करा किंवा मान्य जिल्हाधिकाऱ्याकडे तो निधी ते जमा करा जेणेकरून त्यांना पोचेल असं मी कळकळीची विनंती करतो. आणि आपल्याला या नवरात्र उत्सवामध्ये खरं नवरात्र ज्या ज्या पद्धतीने होतो, खरं नवरात्र आपण साजरा करण्यासारखं केल्यासारखं होईल अशी विनंती करतो. परत एकदा सर्वांना साष्टांग नमस्कार करून विनंती करतो की आपण या भागातील गोरगरिबांना आपल्या नवरात्र मंडळाच्या माध्यमातून मदत करा, आर्थिक मदत करा, कपडे मदत करा, अन्नदान करा, कसल्याही प्रकारची मदत करून आपण त्यांना आधार द्या. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माते की जय, बोल जगन माते की जय.